सरकारने आरक्षणासाठी केलेली सूचना त्याचे कायद्यात रूपांतरित करावे आणि ओबीसी मध्ये मराठा समाजाला समाविष्ट करून सर्व सवलती लागू करण्यात यावेत या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या आदेशानुसार नायगाव तालुक्यासह अन्य विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये नायगाव नरसी, कहाळा, घुंगराळा फाटा या ठिकाणी मराठा समाजातील तरुणांनी घोषणाबाजी करीत रास्ता रोको आंदोलन छेडले. या आंदोलनात प्रमुखांनी छावाचे नायगाव तालुका प्रमुख प्रताप पाटील सोमठाणकर, मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील होटाळकर, रणजित देशमुख, माणिक चव्हाण, बंटी शिंदे, अजिंक्य पाटील कल्याण, साईनाथ देगावकर, रावसाहेब शिंदे, साईनाथ पाटील मुगदारेकर, सतीश पाटील हि हिप्परगेकर, शाहीर बळीराम जाधव, सोनालीताई हंबर्डे, पल्लवी जाधव, पांडुरंग मेघाळ यांच्यासह अनेक मराठा तरुण बांधवांची उपस्थिती होती. यावेळी पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त कडेकोट ठेवण्यात आला होता. एबीएस न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
असं चक्काजाम आम्ही साडेदहा वाजतापासून सुरू केलेला आहे आणि विशेषतः चक्काजाम सुरू केला असताना आम्ही इथून एक पण पेशंट जागेवर थांबून घेत नाही, एक पण विद्यार्थी जागेवर थांबून घेत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे म्हणजे सोयीसुविधाच्या हे आहेत, मेडिकल पॉईंट आहे, डॉक्टर स्टॉप आहे, यांना सगळ्याला आम्ही एक प्रकारचं मुभा दिलेला आहे. आणि आमची मागणी एवढीच आहे, जे वाशीमध्ये सरकारने अधिसूचना का जा- जारी केली होती त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करून लवकरात लवकर आमच्या मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात प्रवेश करून आम्हाला ओबीसीच्या संपूर्ण सवलती द्याव्यात. अन्यथा या प्रशासनाने आमच्या या शांततेच्या आंदोलनाची दखल नाही घेतली. येत्या दोन दिवसाच्या नंतर मनोज दादांनी जे सांगतील त्या पद्धतीने आमचे आंदोलन करायची तयारी आहे.
प्रतिनिधी राजू कांबळे सर, समुद्रपूर, वर्धा.
आणि त्यांनी जरी जीव द्या म्हणलं तरी आमची जीव द्यायची तयारी आहे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा.